जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकांचे नगारे वाजू लागताच विविध पक्षात आयाराम गयारामची संख्या वाढू लागली आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणच्या सर्रास राजकीय कार्यक्रमात पक्षप्रवेशाचे सोहळे रंगत आहेत. निवडणुका स्वतंत्र लढणार की महायुती व महाविकास आघाडी म्हणून अद्याप निर्णय झालेला नाही, तरीही प्रमुख राजकीय पक्षात प्रवेशासाठी गर्दी होऊ लागली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांचे आरक्षण जाहीर होताच इच्छुक उमेदवार निश्चित झाले आहेत. महिला आरक्षण असेल तेथे नेते मंडळींनी आपल्या सौभाग्यवतींना रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे. तब्बल 8 वर्षानंतर निवडणुका होत असल्याने इच्छुकांची संख्या खूपच मोठी आहे. साहजिकच सर्वच पक्षांच्या नेत्यांना तिकीट वाटपावेळी मोठ्या कसरतीला तोंड द्यावे लागणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी स्पष्ट केले आहे की मुंबई महापालिका वगळता अन्यत्र निवडणुका स्वतंत्र लढवल्या जातील. गरजेनुसार त्या त्या ठिकाणी निवडणूक पूर्व युती केली जाईल. निवडणुकीनंतर सत्तेसाठी हातमिळवणी केली जाईल. फडणवीस यांच्या वक्तव्याची अंमलबजावणी झाली तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका महायुती म्हणून लढल्या जाणार नाहीत हे स्पष्ट आहे. स्वाभाविकच इच्छुकांना भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदेसेना, रिपाई अशा वेगवेगळ्या पक्षातून संधी मिळणार आहे. त्यामुळे अनेक इच्छुकांना यंदा तिकिटे मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतून एकत्र किंवा स्वतंत्र लढतीबाबत वेगवेगळ्या भूमिका जाहीर केल्या जात असल्याने स्थानिक स्तरावरील इच्छुक संभ्रमात आहेत. त्यांनी स्वतःच्या ताकदीवर लढण्याची तयारी सुरू केली आहे. चांगले मतदान मिळवण्यासाठी एखाद्या पक्षाचे पाठबळ मिळाले तर त्याचा फायदा होतो हे लक्षात घेऊन पक्षीय वळचणीला जाण्याचे सर्वच इच्छुकांचे प्रयत्न आहेत. पण पक्षांच्या भूमिका निश्चित होत नसल्याने कार्यकर्त्यांची गोची झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या भूमिका निश्चित होत नसतानाच माजी खासदार संजय काका पाटील यांनी तिसऱ्या आघाडीतून जिल्हा परिषद व पंचायत समित्या लढवण्याची तयारी सुरू केली आहे. भाजप किंवा अन्य कोणत्याच पक्षात पाठबळ नसलेल्या उमेदवाराकडून या आघाडीचा विचार सुरू आहे. जिल्हा परिषदेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षांतरे जोरात सुरू झाली आहेत. भाजपमध्ये तर आम्हाला पक्षप्रवेश देता का अशी विचारणाऱ्यांची रांगच लागल्याचे वक्तव्य पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. त्यातून पक्षात अस्वस्थतेचे वातावरणही आहे. पक्षामध्ये स्थानिक स्तरावर विविध गटही तयार झालेत. याचे फायदे तोटे प्रत्यक्ष निवडणुकीतच दिसणार आहेत.